नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन बेस्ट ब्रेकआउट स्टॉक ज्यात आपण swingtrade साठी बघू शकता. ठीक आहे, तर आज आपण जे स्टॉक बघणार आहोत ते तर आपण बघूया, पण जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथे चांगले प्रॉफिटेबल स्टॉक पण भेटतील, स्टॉक शेअर केले जातील आणि मार्केटचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सुद्धा भेटतील. सो नक्की चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आजचा कोणता स्टॉक आहे ज्याच्यात ब्रेकआउट होऊ शकतो, ब्रेकआउट झाल्यावर मुवमेंट येऊ शकते? तर पहिला आहे भारत डायनॅमिक्स लिमिटेड. या स्टॉकला वॉचलिस्टला ठेवा. BDL स्टॉकचं नाव आहे. स्टॉक मध्ये ब्रेकआउट कुठे आहे? ब्रेकआउट आहे 1650च्या वरी. जर 1650 ब्रेक झाला तर तुम्ही इंट्राडे साठीही पण पाहू शकता आणि swingtrade साठी 1800चं टार्गेट सुद्धा आपल्याला भेटू शकतं या स्टॉकमध्ये. त्यामुळे इंट्राडे साठी बघायचंय तुम्हाला का स्विंग साठी बघायचंय, तुम्ही हे करा पुढे, पण या स्टॉकमध्ये नक्कीच लक्ष ठेवू शकता. 1650 ब्रेक झाल्यावर त्याच्यावर सस्टेन झालं तर याच्यात चांगली मुवमेंट इंट्राडेला पण येऊ शकते आणि स्विंगला पण याच्यामध्ये मुवमेंट येऊ शकते. सो आजचा आपला हा पहिला स्टॉक होता भारत डायनॉमिक्स लिमिटेड, ज्याच्यात ब्रेकआउट होऊ शकतो. इंट्राडेला याला वॉच करायचं आहे आणि जर तुम्हाला मुवमेंट मिळाली, ब्रेकआउट मिळाला तर मग तुम्ही पुढच्या बाईंगसाठी बघू शकता. ठीक आहे, दुसरा एक बोनस स्टॉक ज्याच्यात ब्रेकआउट होऊ शकतो तो आहे वेलकॉर्प. ठीक आहे, ब्रेकआउट होण्याच्या आधी स्टॉक का दिला? Because of की ब्रेकआउट झाल्यावर तुम्ही इंट्राडे मध्ये सुद्धा याला बघू शकता आणि आधी स्टडी पण करू शकता, कारण ब्रेकआउट झाल्यानंतर दिला तर ऑलरेडी तो महाग मध्ये भेटतो आपल्याला. त्यामुळे या स्टॉक मध्ये जे आहे 500 वेलकॉर्प स्टॉक आहे, 563च्या वरी जर हा स्टॉक निघाला 15 मिनिटानंतर तर याच्यात म्हणजे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये तर या स्टॉक मध्ये सुद्धा आपल्याला 600चं टार्गेट भेटू शकतं. याच्यात 580 नॉर्मली इंट्राडेला बघू शकता आणि swingtrade टार्गेट जे आहे याचं ते आहे 600 आणि 620चं वेलकॉर्प स्टॉक आहे. ठीक आहे, आणि याचा जो स्टॉप लॉस येईल तो येईल 540च्या खाली, SL below 540 यामध्ये स्टॉप लॉस येईल. मग बाकी तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार सुद्धा स्टॉप लॉस घेऊ शकता. ठीक आहे, फायनल स्टॉप लॉस 530चा असेल याचा, त्याच्या खाली नाही. तर यानुसार हा आपला दुसरा ब्रेकआउट स्टॉक आहे ज्याच्यात ब्रेकआउट झाला तर बाईंग होऊ शकते. 563च्या वरील स्टॉक जर सस्टेन झाला म्हणजे वर गेला तर याच्यात बाईंग होईल. इंट्राडे साठी 580 टार्गेट, स्विंगसाठी 600 620चा टार्गेट पॉसिबल आहे. तर आजचे दोन स्टॉक कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पुढे पाहिजे असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून टाका. सो आजचे हे दोन स्टॉक होते BDL Bharat dynamics आणि वेलकॉर्प असे दोन स्टॉक ज्याच्यावर तुम्हाला वॉच ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला मुवमेंट मिळाली, ब्रेकआउट मिळाला तर तुम्ही तुमच्या बाईंगसाठी ट्रेडिंग मध्ये बघू शकता. ओके, स्टॉक घेण्या अगोदर स्टॉप लॉस वगैरे बघून ट्रेड करा आणि अजून काही क्वेश्चन असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. सो या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपला फ्री ग्रुप जॉईन केला नसेल, व्हॉट्सअप ग्रुप, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तो नक्की जॉईन करून घ्या. सो सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.